धुळ्यातील भाजपा विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल यांच्या संकल्पनेतून तयार करण्यात आलेल्या प्रति राम मंदिरात आज 51 जोडप्यांच्या हस्ते मंत्रोच्चार महाआरती करत रामाच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली आहे. या प्रतिकृती राम मंदिराच्या आवारात मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून आली आहे. श्रीराम जय घोषानं धुळे नगरी अखेर दुमदुमून गेली आहे. 21 ते 31 जानेवारी पर्यंत विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आले असल्याची माहिती आयोजक अनुप अग्रवाल यांनी दिली आहे.
तू एवढाच का, ज्याप्रमाणे परकीय आक्रमकांनी अयोध्यातलं प्रभू श्रीरामचंद्रचं जे देवस्थान होतं, जिथं प्रभू आपले जन्माला आले, ते मंदिर तोडलं आणि त्या ठिकाणी मस्जिदचा गुंबद बांधला. परंतु आमच्या कारसेवकांनी ते मस्जिदचं गुंबद तोडलं, न्यायालयात केस गेलं. मला 500 वर्ष ह्या जगातला असा कोणताही केस आहे ज्याचा निकालाला 527 वर्ष लागतात? या जगात अशी कुठलीच केस नाही आहे. परंतु याच्या पहिलेच्या ज्या सरकार होता त्यांच्या मनातच नव्हतं का प्रभू श्रीरामचंद्राचं त्या ठिकाणी मंदिर झालं पाहिजे. परंतु मोदी है तो मुमकिन है. जसंच मोदी साहेब सत्तेवर आले तेव्हापासून जो गती त्या कोर्टाच्या कामकाजाला मिळाली, तर आज त्याचा निर्णय आला आणि सनातन हिंदू धर्माचा आज विजयी झालेला आहे. आणि त्या धर्तीवर माझ्या धुळेकरांना अयोध्येला जायला त्रास होईल, तिथं भरपूर गर्दी आहे, तर तेवढंच माझं मी डोक्यात ठेवलं आणि या मंदिरचं निर्माण आपण या ठिकाणी केलं आणि हे मंदिर आज या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. मूर्तीही विराजमान झालेली आहे आणि आज संध्याकाळी 5 वाजेपासून प्रभू श्रीरामचंद्राचं हे मंदिर संपूर्ण खानदेशासाठी उघडं राहील.
अयोध्या येथील राम मंदिरात जाऊ न शकणाऱ्या रामभक्तांकरिता धुळ्यात अनुप अग्रवाल यांनी अयोध्या येथील मंदिराची हुबेहूब प्रतिकृती तयार केली आहे. महिनाभराच्या अथक परिश्रमातून ही प्रतिकृती तयार करण्यात आली आहे. अयोध्या येथील राम प्रतिष्ठापनेच्या त्याच दिवशी त्याच मुहूर्तावर धुळ्यातील पांझरा नदी पात्रात असणाऱ्या अयोध्या नगरीच्या प्रति राम मंदिरात रामाच्या मूर्तीची वैदिक मंत्रोच्चार महाआरती करत स्थापना करण्यात आली आहे. राम मंदिरात रामाची स्थापना करण्यात आल्यानं रामभक्तांनी जल्लोष साजरा करत रामनामाचा जयघोष केला आहे. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.
स्मरणशक्ती वाढवणारा आणि स्वास्थ्यवर्धक फळ म्हणून पेरू या फळाकडं बघितलं जातं. हिवाळ्याच्या दिवसात उपलब्ध होणारा हा पेरू सध्या मार्केटमध्ये चांगलाच भाव खातोय. ग्रामीण भागात 50 ते 60 तर शहरी भागात 80 ते 90 रुपये किलो दरानं पेरूची किरकोळ विक्री केली जाते. मात्र प्रत्यक्षात जे शेतकरी हा पेरू पिकवतात त्यांच्याकडून मात्र 15 ते 20 रुपये दराने हा पेरू खरेदी केला जातो. यामुळे या शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च देखील निघत नसल्याचं धुळे तालुक्यातील निकुंबे या ठिकाणचे पेरू उत्पादक शेतकरी संदीप गिरासे यांनी सांगितलंय. दरम्यान उत्पादन खर्च, महागाई, मजुरी आणि औषध फवारणी याचा खर्च वाढल्यानं किमान 30 ते 40 रुपये किलो दरानं पेरू खरेदी व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांकडून करावी आणि पेरू उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, अशी मागणी गिरासे यांच्याकडून यावेळी करण्यात आली आहे. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, निकुंभे.
प्रभू श्रीरामाच्या नावानं अवघे धुळे शहर आज दुमदुमले आहे. धुळ्यातील प्रति राम मंदिरात स्थापन होणाऱ्या प्रभू रामाच्या मूर्तीची भव्य अशी शोभायात्रा आज शहरातून काढण्यात आली आहे. प्रभू श्रीराम व छत्रपती शिवरायांना अभिवादन करत आग्रा रोडवरून निघालेल्या शोभायात्रेचा पांझरा नदी पात्रात समारोह झाला आहे. या शोभायात्रेत असंख्य रामभक्त मोठ्या संख्येने सहभागी असल्याचं दिसून आलं आहे. विद्युत रोषणाईनं सजवण्यात आलेल्या आकर्षक अशा रथामध्ये प्रभू श्रीरामाची मूर्ती विराजमान करण्यात आली होती. राम, लक्ष्मण, सीता, हनुमान यांची मूर्ती व वानरसेना, आदिवासी नृत्य व काचेच्या पेटीमध्ये तयार करण्यात आलेल्या प्रभू श्रीराम मूर्तीची प्रतिकृती ही आकर्षणाची केंद्रबिंदू ठरली. तर पारंपरिक वाद्यासह 12 पावली नृत्य, डीजे तालावर सुरू असणाऱ्या प्रभू श्रीरामाच्या गीतावर अनेकांना नाचण्याचा मोह आवरता आला नाही. शहरातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आलेल्या या शोभायात्रेमुळे शहरातील वातावरण भगवामय झाल्याचं पाहायला मिळालं आहे.
ज्याप्रमाणे अयोध्यात राम मंदिरची 22 तारखेला स्थापना होणार आहे आणि जी प्रभू श्री रामचंद्राची मूर्ती त्या ठिकाणी स्थापित होणार आहे, तशीच मूर्ती त्या ठिकाणी आपण आणलेली आहे. त्याची आज भव्य मिरवणूक काढून उद्या जी अयोध्यात मंदिर आहे त्याची जी प्रतिकृती आपण या ठिकाणी उभारलेली आहे, त्या मंदिरात ही मूर्ती विराजमान होणार आहे. प्रभू रामलल्ला त्या ठिकाणी विराजमान होणार आहे आणि उद्यापासून लोकांसाठी मंदिर दर्शनाला खुलं राहणार आहे आणि भव्य मिरवणूक आज संपूर्ण.
धुळे शहरवासियांनी या ठिकाणी हजेरी लावली आणि मोठ्या संख्येने उपस्थित राहिले, त्याबद्दल मी तमाम माझे हिंदू बांधवांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
या प्रसंगी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, भाजपा विधानसभा प्रमुख तथा आयोजक अनुप अग्रवाल, भाजपा नमो चषकाचे प्रमुख डॉक्टर प्रतापराव दिघावकर, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, हर्षवर्धन दहिते, माजी नगरसेवक शीतल नवले, भाजपा महानगर अध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी महापौर प्रतिभा चौधरी, माजी स्थायी समिती सभापती किरण कुलेवार, अल्फा अग्रवाल, भाजपाच्या मायादेवी परदेशी यांसह पदाधिकारी व रामभक्त या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. अयोध्येत राम मंदिरात रामलल्लाची मूर्तीची प्रतिष्ठापना झाली आहे. या निमित्तानं रामभक्तांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं आहे. या पार्श्वभूमीवर धुळे तालुक्यातील बाळापूर उपनगर या ठिकाणी शिवशंभू प्रतिष्ठान व सोमेश्वर महादेव मंदिराच्या वतीनं एकूण 4000च्या आसपास लाडू तयार करण्यात आले आहेत. छोट्या छोट्या पाकिटामध्ये पॅकिंग करून या बुंदीच्या प्रसादाचे घरोघरी वाटपही केलं गेलं आहे. या सोहळ्यानिमित्त प्रत्येक भारतीयानं दारी दिवा प्रज्वलित करून दिवाळी साजरी करावी असे आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. त्यातच आता राज्यातील अनेक शहरात, गावात या निमित्तानं वेगवेगळ्या माध्यमातून आनंद साजरा करण्यात येत आहे. त्याच अनुषंगानं बाळापूर उपनगरात 50 किलोच्या बुंदीच्या लाडूचे वाटप करण्यात आलं आहे. छोट्या पाकिटामध्ये एकूण 4000च्या आसपास या लाडूंची पॅकिंग केली गेली असून या प्रसादासह घरोघरी वाटप केलं गेलं आहे. हा आनंद साजरा करण्यासाठी बाळापूर गावातही जोरदार तयारी सुरू असल्याचं पाहायला मिळालं आहे. तर रामभक्तांकडून घराघरामध्ये बुंदीच्या प्रसादाचे वाटप केलं गेलं आहे. त्यामुळे रामभक्तांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून आलं आहे. सुरुवातीला रामलल्लाची मूर्तीची महाआरती करत हा उपक्रम राबवण्यात आला आहे.
मी अंकुश बडगुजर आज बाळापूर उपनगर येथे श्रीराम अयोध्या येथे श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्ताने आज आमच्या गावात देखील आम्ही आज श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा आणि सोहळ्यानिमित्ताने विविध कार्यक्रम आयोजन केले आणि महाआरतीचा कार्यक्रम सर्व ग्रामस्थांच्या वतीने आम्ही केला. तसेच आम्ही पूर्ण गावात प्रसादा निमित्ताने लाडू वाटपाचा कार्यक्रम देखील आहे. 2 ते 3 हजार लाडू आम्ही बनवले आहेत आणि ते आता संपूर्ण घरात आम्ही पोहोचवणार आहोत आणि घरोघरी सोहळ्यानिमित्ताने महाप्रसादाचं आम्ही आयोजन केलेलं आहे.
गेल्या एक दिवसापूर्वी महादेव मंदिरामध्ये तब्बल 50 किलोची बुंदी लाडू तयार करण्याचं काम सुरू होते. बुंदी लाडू प्रसाद छोट्या छोट्या पाकिटामध्ये भरून वाटप करण्यात आला आहे. तर अयोध्येच्या राम मंदिर प्रतिष्ठापनेचा आनंद अशा अनोख्या पद्धतीनं बाळापूर उपनगर गावातील रामभक्तांच्या वतीनं साजरा केला गेला आहे. यासाठी शिवशंभू प्रतिष्ठान, सोमेश्वर महादेव मंदिर व गावातील भाविक भक्तांनी विशेष परिश्रम घेतला आहे. दीपक वाघ, Maza Maharashtra News, धुळे. शिरपूर तालुक्यातील ठाणेर येथे अयोध्या येथे होणाऱ्या भगवान श्री रामाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्तानं विविध सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सर्वप्रथम ठाणेर येथील राम मंदिर तसेच स्वयंभू श्री भगवान विष्णू मंदिरात सकाळी काकडा आरती करण्यात आली. गावात भगवा पताका तसेच दारोदारी रंगबिरंगी रांगोळ्या सजवण्यात आल्या होत्या. तर विविध ग्रुप व संघटनेच्या वतीनं लाडू, चिरा, बासुंदीचे वाटप करण्यात आलं. तसेच सर्व जाती धर्माच्या मुखातून जय श्रीरामाचा नारा निघताना यावेळी दिसून आला. ठाणेर येथे सर्व जाती धर्मांच्या वतीनं गुण्या गोविंदानं रामप्रतिष्ठान सोहळा साजरा करण्यात आला आहे. सर्व धर्म समभावाचे दर्शन यावेळी बघायला मिळालं आहे. सकाळी 10 ते 11 वाजेच्या दरम्यान श्रीरामाचा जयघोष करीत मोटरसायकल रॅली देखील काढण्यात आली आहे. प्रतिनिधी मधुकर शिरसाट, Maza Maharashtra News, ठाणे.